नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? आज खूप कंटाळा आला आहे. जेवण बनवायचं आहे, कपडे बाकी आहेत, भांडे तसेच पडले, तर सगळं काम तसंच पडलं आहे. वरती येऊन बसले, खूप कंटाळा आला आहे आज, काम करायचंच कंटाळा आला आहे आज. तब्येत पण ठीक नाही वाटत थोडंसं, आणि रोशनला पण बरं नाही. सकाळी खूप ताप लावत होता, एवढी ताप आली तरी पण गेला बाहेर पोरांसंग बसायला. खूप ताप आली त्याला. आता येईन घरी आला का म्हणून माझे हात दुखतात, माझे पाय दुखतात, ऐकत तर नाही. नको जाऊ म्हणले होते त्याला मी, पण ऐकणार कोण ना. रात्रभर म्हणतोय माझे पाय दुखतात, डोकं दुखतंय, ऐकत नाही. आणि दाजींना पण आज दाजींची पण तब्येत ठीक नाही. वातावरणच खराब आहे ना, त्याच्यामुळे तसं होतंय. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे काल मी बाहेर गेले होते थोडीशी, म्हणजे व्हिडिओ नाही बनवला तिकडं, पण मला असं बाहेर व्हिडिओ बनवायला ना जास्त आवडत पण नाही. रस्त्यावर मी कधी व्हिडिओ बनवत नाही चालता चालता. तर गेले होते, सगळे बोलत होते, नातेवाईकच होते की तुम्ही सोशल मीडियावरती व्हिडिओ का टाकतात, नाही आम्हाला आवडत, तुम्ही टाकू नका सोशल मीडियावरती व्हिडिओ, प्रायव्हेट ID करा तुम्ही. तर असं बघा, कोण कोणाला देत घेत नाही आहे. बोलणारे बोलणारे असते, ते थोडं माझं घर चालवणार आहेत, ते थोडी मला म्हणणार आहेत की ताई नको सोशल मीडियावरती राहू, की तुला आम्ही 4-5 रुपये खर्चायला देतो, असे थोडी म्हणणार आहेत. आणि मी लोकांचं ऐकून निर्णय कधी बदलत नाही, दुसऱ्याचं ऐकून. मी माझ्या निर्णयाने चालते. मला जे मनाला खरं वाटेल तेच योग्य. मी दुसऱ्याचं ऐकून संसार चालवत नाही कधी. मला जसं आवडतं तसं मी राहते, माझेच विचार मी मांडते ना. मला दुसऱ्याचे विचार आवडत ना दुसऱ्यांनी मला जास्त सल्ले दिलेले आवडत. ऐकण्यासारखं असेल तर ऐकाय पण लागतं, असं काय नाही. मोठे वडीलधारी माणसं आहेत तर मोठे माणसं आहेत तर ऐकण्यासारखं असेल तर ऐकाय पण लागतं, पण आपलं पण डोकं चालवायला लागतं ना थोडंसं. सगळ्याच गोष्टी दुसऱ्याच्या ऐकून जमत नाहीत. आपला संसार आहे, आपणच बघितलं पाहिजे. लोक असतात सांगणारे, काय वाईट बोलणारे असतात, काय चांगलं बोलणारे असतात, काय चांगलं शिकवण असते कोणाची, कोणाची वाईट शिकवण असते. ते आपण डोक्यात घ्यायचं की आपल्याला कोणचं योग्य आहे म्हणून. दुसऱ्याकडं कोणाकडं लक्ष नाही द्यायचं.
त्यासाठी मी तुमचं ऐकून व्हिडिओ बनवणं बंद करेन असं मला नाही वाटत. काय ऐकू मी तुमचं? तुम्हाला पण माहिती असेल का ऐकन मी तुमचं. मी नाही ऐकत कोणाचं. आणि तुम्ही जे मला काल बोललात ते मला नाही आवडलं. हे तुम्हाला लगेच जिथले तिथं सांगायचं होतं, पण नाही सांगू शकले काल. तुम्ही तर बघतातच रोज व्हिडिओ माझे, म्हणून मी नाही कोणाचं ऐकू शकत. मला माझेच निर्णय मला आवडतात. मला दुसऱ्याचं ऐकून घर चालवणं, दुसऱ्याचे ऐकून ऐकून घरात बोलणं हे मला बरोबर नाही वाटत हे. मी माझंच ऐकते आणि माझ्या मनानेच मी चालते. आपला संसार आहे, कसा आपण हँडल करायचा हे आपल्याला माहिती असतं. तुम्हाला काय माहिती? काहीच नाही माहिती तुम्हाला. माझ्या घरात अन्न शिजतंय की नाही हे पण माहिती आहे का नाही तुम्हाला? काहीच नाही माहिती तुम्हाला. म्हणून मी तुमचं काहीच ऐकू शकत नाही. खरं आहे की नाही? आणि तुम्ही मला फोर्स पण नाही करू शकत की तू आमचं ऐक म्हणून, हे तुम्हाला पण माहिती आहे. मी माझ्या मनाची ठाम आहे. मी ऐकते फक्त माझ्या नवऱ्याचं आणि मोठ्या मुलाचंच. ते जे मला सांगते तसे वागते, ते जसे बोलते तसे ऐकते मी. पण दुसरं कोणाचं ऐकण्यात मला इंटरेस्ट नाही आहे.